हाय, हॅलो, नमस्ते. Welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season five. आणि आज आजचा एपिसोड कसा वाटला तुम्हाला? कसा वाटला तुम्हाला हा चालाक ससा, चालाक arabaz? म्हणजे ससा आणि कासवाची गोष्ट आपल्याला माहिती आहे ना, की ससा भराभर भराभर चालतो आणि एका ठिकाणी जाऊन झोपतो आणि कासव जे आहे ते शर्यत जिंकतं. तर या गोष्टीमधला जो ससा आहे ना, तो ससा आहे आपला हा arabaz, चालाक arabaz, चालाक ससा. पण एक गोष्ट तर आपल्याला खरंच मान्य करावी लागेल की arabaz खूप चालाक आहे आणि ज्या पद्धतीने तो प्रत्येक टास्कमध्ये जो ज्या चालाखीने बझर दाबतो, म्हणजे सगळ्यांच्या आधी जाऊन जो बझर दाबतो ना, तर तेवढी चालाखी खरंच कोणामध्ये नाहीये. म्हणजे मला खरंच आश्चर्य वाटतं का म्हणून बाकीचे सदस्य एवढी चालाखी दाखवत नाहीत जेवढी arabaz दाखवतो. म्हणजे त्याचा गेम कसाही असू द्या, पॉझिटिव्ह असू दे, निगेटिव्ह असू दे, परंतु त्याच्यामध्ये ती चालाखी आहे, त्या टास्कमध्ये तो जी चालाखी दाखवतो ना, ती खरंच गरजेची आहे. तर असा हा आपला चालाक ससा फक्त कुठे जाऊन झोपू नये असं वाटतं. म्हणजे गेम जर त्याला जिंकायचा असेल, जर असाच तो गेम जर खेळत राहिला आणि जर कुठेही झोपला नाही, तर त्याचे जिंकण्याचे किंवा लास्ट फाईव्हमध्ये जाण्याचे चान्सेस जे आहेत ते खूप जास्त आहेत. म्हणजे आपल्याला हे मान्य करावं लागेल की arabaz टास्क चांगला खेळतो. आणि आजचा या सस्याचा डान्स, म्हणजे ससा इतक्या चांगल्या पद्धतीने डान्स करतो हे पहिल्यांदाच पाहिलं. सस्याचा डान्स मला वाटतं आत्तापर्यंत टेलिव्हिजनवरती कोणी केला नसेल, तो अरबाजने आज आपल्याला करून दाखवलेला आहे. तर असा हा आपला टास्क जो आजचा झालेला आहे, छान झालेला आहे आजचा टास्क जो आहे जादूगराची टोपी. तर चला तर आजच्या एपिसोडमध्ये पहिल्यापासून आपण ब-, जाऊन बघूयात की काय काय झालेलं आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की कोथिंबीर जी आहे, varsha मॅडम जे आहेत त्यांनी कोथिंबीर जी हिरवी कोथिंबीर, चांगली कोथिंबीर दिसतीये ती डस्टबिनमध्ये टाकलेली आहे आणि त्यावरनं nikki जी आहे ती थयथयाट घालते किचनमध्ये. arabaz आणि nikki ने ती कोथिंबीर पाहिलेली आहे आणि वर्षाताई म्हणतात की नाही, ती खराब झालेली आहे आणि nikki म्हणते नाही, ती चांगली आहे, खराब नाहीये. आणि varsha ज्या म्हणतात की तू दाखव मला, आणि ही पिवळी पडलेली आहे की ती खराबच होणार आहे असं वर्षाताईंचं म्हणणं आहे. आणि nikkiचं जे सुरू होतं की तुमची असलियत दिसली मला, आणि varsha सांग वर्षाताई ज्या म्हणतायत तुमची असलियत तर जनतेला दिसलेली आहे आणि आरडाओरडा करून काहीच सिद्ध होत नाही. nikki वर्षाताईंना बाहेर जा, आम्हाला शहाणपणा शिकवतात वगैरे असं काय काय बडबड करते. परंतु आपण पाहिलं की कोथिंबीर जी आहे, अ, चांगली होती, कारण बाकीचे जे सदस्य आहेत, अंकिता किंवा बाकीचे सदस्य आहेत, ते सगळेजण म्हणतात की वर्षाताई, अंकिता तर स्पेशली म्हणजे ही जर तिची चुगली जी आहे ती जर दाखवली गेली तर, अ, वर्षाताईंना खरंच तिचा राग येईल. कारण अंकिता जी म्हणते की ह्या ज्या आहेत त्यांना किचनमधलं काहीही कळत नाही आणि अशाच किचनमध्ये ते असतात आणि दुसऱ्यांना इतकं डिस्टर्ब होतं त्यांच्यामुळे. आणि त्यानंतर किचनमध्ये अंकिता, padi वगैरे सगळेजण जमे होतात आणि वर्षाताईंनाच ते जे आहे की चांगली आहे कोथिंबीर आणि, अ, त्यामुळे सगळेजण वर्षाताईंना बोलत असतात तिथे. वैभव इथे म्हणते की तुम्ही मान्यच करत नाही, तुमची जी चूक आहे. आणि padi जे आहेत, पॅडींचा आज गेम छान आपल्याला दिसलेला आहे. padi पण वर्षाताईंना सांगतात की बाबा जर बशी जर खराब झाली तर तुम्ही फोडून देणार, फोडून टाकणार का ती बशी? हे एक उदाहरण त्यांनी दिलं आहे की खराब होणार आहे म्हणून तुम्ही अगोदरच टाकून देता.
आणि तुम्हाला काहीच चूक वाटत नाही याच्यामध्ये. तर वर्षाताई सरळ नाही म्हणतात, ॲक्सेप्ट करत नाही वर्षाताई. आणि nikki सांगते की बाबा तुम्हाला किचनमध्ये अलाउडच नाहीये, nikki चा रूल आहे. आणि इथे आपण पाहिलं की संग्राम जो आहे तो आपण अभिजित जो आहे तो मध्ये काहीच बोलत नाही, कारण अभिजितला वर्षाताईंना काही बोलायचं नाहीये. आणि संग्राम म्हणतो की तू बोलतच नाहीयेस, आम्ही इथे सगळेजण वाईट होतोय आणि तू मात्र तिकडे काहीतरी खात बसलाय. तर अभि जो आहे तो मध्ये येऊन थोडंसं काहीतरी बोलण्याचा प्रयत्न आपल्याला तिथं करताना दिसतोय. इथे वर्षाताईंची पूर्ण चूक जी आहे ती झालेली आपल्याला सगळ्यांना दिसते की बाबा त्या कोथिंबीर जी आहे ती चांगली कोथिंबीर त्या टाकून देत आहेत तिथे आणि याच्यावरनं वर्षाताईंचा वर सगळे सदस्य जे आहेत ते भडकलेले आहेत. इथे padi दादा जे आहे ते padi आणि varshaंचंच इथे थोडं झुंपलेलं आहे की padi अ, खाजगीतले टोमणे मारतो असं वर्षाताई म्हणतायत आणि padi दादा म्हणतात की मी तुम्हाला गमतीने बोलणार ग-, बोलत असतो. म्हणजे padi बऱ्याच वेळा वर्षाताईंना खूप रिस्पेक्ट करतात, परंतु गमतीने काहीतरी बोलत असतील तर तिथं वर्षाताईंना त्या गोष्टी लागतायत, त्यांना असं वाटतं की ते टोमणे मारतायत. आणि padi जर म्हणतात की जर असं जर असेल तर मी तुमच्याशी बोलणारच नाही. आणि varsha म्हणतात की तो जर अशी टोकाची भूमिका जर घेणार असेल तर ठीक आहे. म्हणजे इथे वर्षाताईंचं आणि padi दादांचंच दोघांचंच भांडण तिथं, अ, जुंपलेलं आहे. padi जे आहे ते थोडेसे गमतीशीर, अ, बोलतात कधी कधी आणि वर्षाताई मात्र बऱ्याच सिरियस नेचरच्या आहेत, त्यामुळे वर्षाताईंना ते जे आहेत गोष्टी त्या टोमणे वाटतात. म्हणजे मला असं वाटतं की वर्षाताईंचा रिस्पेक्ट करतात हे सगळे जे आहेत, padi असू दे, सूरज असू दे किंवा अभिजित, हे सगळे म्हणजे nikki आणि arabaz वैभव हे सोडले तर बाकी सगळे सदस्य जे आहेत ते वर्षाताईंचा खूप रिस्पेक्ट करतात. परंतु वर्षाताईंनी सुद्धा काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत की बाबा आपल्या एजनुसार, आपल्या एका पोझिशननुसार सगळेजण आपला रिस्पेक्ट करतात, तर त्यांनी सुद्धा स्वतःची चूक जी आहे ना ती ॲक्सेप्ट काही ठिकाणी करायला हवी. आणि सूरज आपल्याला इथे दिसतो की padi दादांना सांगतो की किती वेळा तुम्हाला सांगितलं की ताईंपाशी असं काही बोलायचं नाही किंवा जायचं नाही. मग padi दादा सांगतात की बाबा मी गमतीने बोलतो, पण सूरज म्हणतो की नाही, नाही बोलायचं. म्हणजे सूरजला तेवढी समज आहे की बाबा ते आपल्यापेक्षा मोठे आहेत, ॲक्ट्रेस तर मोठे आहेत, वयाने पण मोठे आहेत, त्यांचा मान नक्कीच राखायला पाहिजे. परंतु, अ, मोठ्या व्यक्ती ज्या आहेत त्यांनी पण स्वतःचा मान जो आहे तो सांभाळून ठेवायला पाहिजे मला असं वाटतं. वर्षाताई ज्या आहेत त्यांच्याबद्दल बोलण्याचा खरंच अधिकार नाही आहे आपल्याला, कारण त्या खूप मोठ्या आहेत आणि त्यांची जागा जी आहे ती खरंच वेगळी आहे इंडस्ट्रीमध्ये. परंतु जर या घरामध्ये काही छोट्या-मोठ्या गोष्टी त्यांच्याकडनं घडत असतील, चुका घडत असतील, तर त्या थोड्या तिथंच मोठ्या मनाने त्यांनी ॲक्सेप्ट करायला हव्यात. आणि वर्षाताईंचा सगळ्यात जास्त प्रॉब्लेम होतोय अंकिताला. अंकिता म्हणते की मला किती प्रॉब्लेम होतो, त्यांच्यावर मी आवाज पण नाही वाढवू शकत. आणि आपण पाहिलं की बाबा अंकिता आणि वर्षाताईंचं जे एक नातं आहे, सासू-सुनेचा त्यांचा जो रोल होता की, अ, जोडी जेव्हा बनवली होती त्यावेळेस, ते खरंच हे सासू-सुनेचंच त्यांचं काहीतरी नातं इथं निर्माण झालेलं आहे की अंकितांना त्यांच्याबद्दल रिस्पेक्ट आहे, परंतु त्यांना काही बोलू शकत नाही. varsha मॅडम मात्र खूप गमतीशीर आहेत. nikki जेव्हा त्यांच्याशी काय काय बोलतीये की बाबा, अ, कर्तृत्ववान, अ, रिझल्ट जो आहे तो कर्तृत्वावर असतो वगैरे, किचनमधून सरका, तेव्हा varsha इतक्या गमतीने तिला झटकून टाकतात की हां झटकते असं मी. आणि तुला काय झनाना काय म्हणतात त्या शब्द तो काय खनाना झनाना करणं ते तुझ्या हातात आहे वगैरे. आणि varshaताईची इथे मला गंमत वाटते खूप. आता त्या अशा यूज टू झालेल्या आहेत nikkiला की बाबा तू बोल, मी तुला काय आता तुझ्याकडे लक्ष देत नाही आणि ही जी आहे ती मी मजाक घेते तुझ्या बोलण्याची, असं varshaताईंनी आता त्यांचं जे ठरवलेलं आहे. डीपी दादा जे आहे ते आज वॉशरूममध्ये झोपलेत की काय, म्हणजे अंकिता बाहेरनं वाजवते की पण झोपला की काय, रडताय की काय, काय करताय नक्की. आणि डीपी आतमध्ये खूप वॉशरूममध्ये बसलेले होते, त्यामुळं डी-, अंकिताला काळजी वाटत होती आणि ती बाहेर येऊन हसते की बाबा किती वेळ झाला तुम्ही झोपलात की काय. आणि इथे डीपी म्हणतो नाही ग नाही. त्यानंतर आपण पाहिलं की मेन जो एपिसोडचा जो हे होता, मेन, अ, सेंट्रल पॉईंट जो होता की जादूगराची टोपी, हा जो कॅप्टन्सी टास्क होता तो आता इथे लिव्हिंग रूममध्ये biggboss सगळ्यांना बोलवतात आणि तो टास्क जो आहे तो समजून सांगतात. अ, अंकिताला जी आहे ती वाचायला सांगतात टास्कची जी आहे फाईल, आणि त्याच्यामध्ये असं आहे की बाबा जादूगराची टोपी, तर काही त्यांना छोट्या छोट्या गोण्या दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये कापूस भरून त्या गोण्या ज्या आहेत त्याच्यावरती एक नावं लिहायची आहेत की ज्यांना तुम्हाला कॅप्टन्सीमधनं बाद करायचं आहे. आणि त्या गोण्या ज्या आहेत त्या, अ, तिथे अँगल आहेत त्याच्यावरती लावायच्या आहेत त्या टोपीवरती. आणि नंतर बझर वाजल्यानंतर एक जो जादुई ससा आहे तो बझर वाजवणार आहे. जो सगळ्यात आधी बझर वाजवणार आहे तो तो जादुई ससा बनायना, बनणार आहे आणि तो त्या टोपीवरच्या गोण्या काढून त्याला जे पाहिजे ते सदस्य तो बाद करणार आहेत. म्हणजे दोन सदस्य बाद करू शकतो. तर असं हे झालेलं आहे, असा हा टास्क आहे. आणि हा जादुई ससा तो मेन रोल आहे की बाबा जादुई ससाचा जो रोल आहे ना तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्याच्यावरती जास्त फोकस करायला पाहिजे होतं की कोण जादुई ससा बनणार, कारण त्याच्या हातात होतं कोणाला बाद करणं आणि कोणाला ठेवणं. इथे दोन टीम पडलेल्या आहेत. टीम ए मध्ये nikki, नंतर आहे, अ, arabaz आहे, वैभव आहे, डीपी दादा आहेत, varshaताई आहेत आणि सूरज आहे. आणि बाकीचे जे सदस्य आहेत ते टीम बी मध्ये आहेत. अभिजित आणि nikki जे आहेत ते दोघे संचालक आहेत. तर आपण पाहिलं की nikki आणि arabaz जे आहे ते संग्राम आणि अभिजितला जे आहे ते कॅप्टन्सीमधनं काढण्याचा त्यांचा तो प्लॅन आहे. तर इथे आपण पाहिलं की टीम ए मध्ये जे आहे nikki आणि अभि arabaz हे दोघंच जे आहे ते स्ट्रॅटजी प्लॅन करतात. म्हणजे बाकीचं आपण पाहिलं वैभव किंवा बाकी जे आहेत सूरज किंवा varshaताई ते, अ, स्ट्रॅटजी प्लॅन करण्यामध्ये कुठेच नाही आहेत. हे दोघंच स्ट्रॅटजी प्लॅन करतात आणि दोघेच ठरवतात कसं एक्झिक्यूट करायचं ते. आणि दुसरा जो ग्रु-, ग्रुप आहे अंकिताचा, तर अंकिताच्या ग्रुपमध्ये आपण पाहिलं की अंकिता आहे, जान्हवी आहे, बाकी सगळे सदस्य जे आहेत ते मिळून स्ट्रॅटजी ठरवतात. म्हणजे अंकिता ठरवते, जान्हवी पण आहे, अभिजित सुद्धा आहे, म्हणजे सगळे मिळून ते डिस्कस करतात. तसं टीम ए मध्ये आपण पाहिलं की nikki आणि arabaz हे दोघंच जे आहेत ते लीडिंगमध्ये आहेत. तर आजच्या या टास्कमध्ये आपण ब-, बघितलं तर सगळ्यात जास्त आपण पाहिलं तर padi दादा जे आहेत, padi दादांनी खूप छान गेम दाखवलेला आहे. म्हणजे त्यांच्या कॅपॅसिटीप्रमाणे त्यांनी खूप गोष्टी केलेल्या आहेत.
म्हणजे padi दादा त्यांनी जे म्हणजे arabaz नंतर जर कोण दिसलेलं आहे तर padi दादाच दिसलेले आहेत. तर अ, म्हणजे खरंच त्यांच्यामध्ये दम आहे, उस बंदे में कुछ तो बात है. कारण त्यांचे जे आहे उंची असू दे किंवा त्यांची स्ट्रेंथ असू दे, ती सगळी लक्षात घेता त्यांनी जो गेम दाखवलेला आहे, ते ज्या पद्धतीने वैभवला भिडतायत, ज्या पद्धतीने अरबाजला भिडतायत, खरंच कौतुकास्पद आहे padi दादांचं. आणि त्यांचं एजसुद्धा, अरबाजचं एज आणि padi दादांचं एज याच्यामध्ये खूप डिफरन्स आहे. परंतु ते जे आहे ते खूप अ, दाखवतायत, उत्साह दाखवतायत टास्कमध्ये. आणि आजच्या टास्कमध्ये padi दादा खरंच छान दिसलेले आहेत. तर आपण पाहिलं फर्स्ट राऊंडमध्ये जर आपण पाहिलं तर padi जे आहे ते nikkiला अडवतायत. म्हणजे आर्यासुद्धा nikkiला अडवण्याचा प्रयत्न करते, कारण nikki जी आहे तिलाच सगळ्यात जास्त म्हणजे अडवण्याचा अडवण्याची गरज लागते. आणि आपण पाहिलं की arabaz जो आहे तो संग्रामला धरून ठेवतोय तिथे आणि अ, वैभव जो आहे तो परत संग्रामवरती तिथं उचकतोय की बाबा काय पकडलं तू, काय पकडलं वगैरे. म्हणजे अरबाजला जेव्हा तो पकडतोय संग्राम, तेव्हा इथं वैभव त्याच्यावरती चढतोय संग्रामवरती. varshaताई त्यांच्या कपड्यांमध्ये अ, ज्या पिशव्या आहेत त्या लपवण्याचा प्रयत्न करतायत. अभिजित त्या क- पिशव्या ज्या आहेत त्या काढण्याचा प्रयत्न करतोय आणि अ, इथे arabaz जो आहे तो padi दादांना उचकवतोय की दम आहे का तुझ्यात. आणि padi म्हणतात माझ्यात नाही दम, पण काय म्हटलं तुझ्या फिमेलला पाठव वगैरे असं काहीतरी म्हणत होते padi दादा. ते काय विषय झाला खरं लक्षात नाही आला. आणि padi दादांना ते उचकवतायत arabaz आणि वैभव की तुझ्यात दम आहे का. तर असं या राऊंड वनमध्ये जे आहे तर आपण पाहिलं की अ, संग्राम आणि अभिजितची नावं जी आहेत त्या पिशव्यांमध्ये आलेली आहेत आणि वैभव आणि अरबाजची नावं आलेली आहेत. म्हणजे अ, हे चार नावं जी आहेत त्या पिशव्यांवरती तिथं राहिलेली आहेत त्या टोपीवरती. तर आता जो चालाक ससा आहे तो पहिला जो बजर दाबवतो दाबतो तो आहे arabaz. म्हणजे अरबाजने इथे खूप चालाकी केलेली आहे, त्यांनी बजर दाबलेला आहे. आणि मला असं वाटतं बाकीच्या टीम मेंबर्सनी ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे होती की बाबा बजर दाबणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. परंतु बाकीच्या सदस्यांनी तेवढी चालाकी दाखवलेली नाही आणि त्यामुळं अरबाजच्या हातात जो आहे तो गेम गेलेला आहे. आणि आणि अरबाजच्या हातामध्ये गेम गेल्यामुळे आपण पाहिलं की त्याने संग्राम आणि व-, अ, अभिजित या दोघांना गेममधनं बाद केलेला आहे. तर याच्या आधीचा जो पॉईंट आहे की बाबा आपण पाहिलं की या फर्स्ट राऊंडमध्ये वैभव जो आहे तो padi दादांवरती उगीचच उचकतोय की बाबा, अ, बघायची का मजा, मर्द आहे का तुम्ही वगैरे असं काय काय त्या padi दा म्हणजे वैभवचा जो स्वभाव आहे, मी मागच्या पण वे-, व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की, अ, तो त्याच्यापेक्षा जो ताकदवान माणूस आहे ना त्याच्याशी नाही भिडत वैभव, त्याच्यापेक्षा कमी जो ताकदवाला आहे ना त्याच्याशी तो भिडतो. मग त्याला काय काय बडबड करतो किंवा मुलींशी भिडतो आणि काय फालतूगिरी करायची नाही वगैरे, आणि खूप ॲग्रेसिव्ह इथं वैभव झालेला आपल्याला दिसतो. अंकिता म्हणते की तुम्ही त्यांना पोक करताय, अ, म्हणजे padi दादांना. आणि इथं arabaz आणि वैभव दोघे मिळून त्या padi दादांशी भांडताना आपल्याला दिसताय. आणि arabaz जो आहे तो आर्याला पण त्याने ढकललेला आहे तिथे आणि नंतर म्हणतो की मी ढकललेलं नाही वगैरे. आणि आर्या तिथे ओरडते की बाबा फेअर खेळायचं ना मग फेअर खेळ वगैरे.
तर असे हे आजच्या म्हणजे राऊंडमध्ये सगळेजण खूप ॲग्रेसिव्ह दिसलेले आहेत. padi पण बरेच ॲग्रेसिव्ह झालेले आपल्याला दिसले आणि आपण शेवटी पाहिलं की बाबा संग्राम आणि अभिला जे आहे ते बाद केलेलं आहे अभिजित अ, अरबाजने. आणि या सगळ्या गेममध्ये nikki जी आहे तिचा जे इरिटेटिंग जो व्हॉईस आहे खूप इरिटेटिंग करते ती, की बाबा प्रत्येक गोष्टीमध्ये ते अरबाज असं कर, अरबाज तसं कर, अरबाज हे कर, म्हणजे फक्त ही सांगणार आणि तो अरबाज करणार असं काहीतरी चाललेलं आहे. अरबाज चांगला टास्क खेळतो, परंतु nikki जी आहे ती फक्त अरबाजकडनं ती टास्क करून घेते, त्याच्या खांद्यावरती बंदूक ठेवून तिचा जो गेम चाललेला आहे nikkiचा. तर आता हे अरबाज आणि nikki जे आहे ते अभिजितला पोक करतायत, म्हणजे अभिजितला चिडवण्याचा प्रयत्न दोघंही करतायत. आणि, अ, काय आहे हे वगैरे असं जे हे दाखवतो ना, अ, जो अरबाज आहे की पिशवीवरती काय आहे, हे काय आहे, हे अभिजितचं नाव असतं. तर अभिजित म्हणतो बे, बे, बेडूकच्या हातात आहे काहीतरी असं म्हणतो, बेंडूक. आणि अरबाज म्हणतो की हा फक्त nikkiमुळे दिसतो, दिमाग नाहीये. अभिजित म्हणतो की अरे मराठीमध्ये बोल, दिमाग नाही म्हणत त्याला. आणि अभिजित सुद्धा त्यांना बरोबर सडेतोड उत्तरे आपल्याला देताना दिसतोय. आणि दुसरं नाव जे संग्रामचं, त्याचं जे त्यांनी वाईल्ड कार्ड एंट्री आहे, गेम पण दिसत नाही, हे जे कारणं जी आहेत ना ती अशी दाखवले सांगितलेली आहेत अरबाजने. आता सेकंड राऊंडमध्ये आपण पाहिलं की nikki जी आहे ती जान्हवी आणि आर्याला बाहेर काढण्याचा आदेश जो आहे तो आपल्या अरबाजला देते आणि nikkiचा आदेश जो आहे तो शिरोधार्य आहे अरबाजच्या, त्याच्यामुळे त्या दोघींना काढण्याचा प्लॅन हे सगळेजण करतायत. आणि सेकंड राऊंडमध्ये पण आपण पाहिलं की nikki जी आहे ते खूप, अ, इरिटेटिंग आहे, इथं चिमटे काढणं, बुक्क्या मारणं हे जे आहे, अ, nikkiचं ते चालूच आहे. आणि इथे अरबाज जो आहे तो पिशव्या चोरण्याचा प्रयत्न करतोय. padi म्हणतात की अरे मस्त गेम खेळ ना, नाही करायचं असं वगैरे padi त्याला सांगतायत. आणि, अ, इकडे आपण पाहतो की पॅ अरबाज जो म्हणतो padiला म्हणतो की तुम्ही उंचीचा फायदा वगैरे घेताय. वैभव अभिला म्हणतोय की धक्काबुक्की नको करू, नाही तर परत बोंबलशील वगैरे. वैभवची भाषा आहे ना, काही काही शब्द तुम्ही ऐका, म्हणजे झापडवीन, बोंबलशील असं काहीतरी मध्येच तो बोलतो, त्याची भाषा बघा तुम्ही. इथे अंकिता आणि आर्या दोघी पण जे पिशव्या प्रोटेक्ट करण्याचं काम करतायत. आर्याचा सुद्धा इथे खूप चांगला गेम आपल्याला दिसला आहे, ती चांगल्या पद्धतीने ज्या गो-, पिशव्या आहेत त्या प्रोटेक्ट करत होती तिथे. तर आता सेकंड राऊंडमध्ये पुन्हा अरबाज बजर वाजवतोय आणि अरबाजच्या हातात पुन्हा जे आहे ते, अ, कॅप्टन्सीचं जे कुणाला बाद करायचं तो डिसिजन अरबाजकडे जातोय आणि तो बाद करतोय आर्या आणि जान्हवीला. आणि आर्याचा जो कारण देतोय की लीडरशिप नाहीये तिच्यामध्ये, डिसिजन मेकिंग नाहीये आणि पॅनिक होते वगैरे. जान्हवीचं जे आहे ते की पुढे आम्हाला कॉम्पिटिशन आहे किंवा सध्या ती जबाबदारी घेण्यासाठी योग्य नाही अशी तो कारणे देतो आणि अरबाज आर्या आणि जान्हवीला इथे बाद करतोय. तर आता इथे थर्ड राऊंडसाठी तयारी करतात की अभिजित जो आहे तो फक्त अरबाजला पकडा असं संग्रामला सांगतोय आणि संग्राम पण म्हणतोय की बाबा बझर जो आहे तो दोन मिनिटात तिथे तो पोहोचतोय अरबाज. म्हणजे अरबाजचे जे फ्लेक्झिबिलिटी म्हणा किंवा जी पळण्याची कॅपॅसिटी आहे ती बाकी लोकांपेक्षा जास्त आहे, जरी तो मोठा जरी दिसत असला, अ, म्हणजे त्याच्या फिजिकली, परंतु तेवढीच त्याची फ्लेक्झिबिलिटी आणि चालाखी आहे, त्याच्यामुळेच तो बझरपर्यंत जास्त पटकन पोहोचतोय आणि ही गोष्ट बाकी सदस्यांनी अचीव करायला पाहिजे.
तर आता पुढच्या राऊंडमध्ये आज इतकंच झालेलं आहे. पुढच्या राऊंडमध्ये म्हणजे उद्या मला असं वाटतं अरबाजला कुठेतरी रोखायला हवंय. कुणीतरी जाऊन बझर टीमची दुसरी जी आहे padi टीम, त्यांनी बझर दाबायला पाहिजे कुठेतरी, म्हणजे त्यांना arabaz आणि वैभवला या कॅप्टन्सीमध्ये बाद करता येईल. जर तो बझरचं जर त्यांनी केलं नाही ना, तर मग काही उपयोग नाही, मग त्यांच्याच टीममधले सगळेजण बाद होणार आहेत. तर असा हा कॅप्टन्सीचा जो टास्क आहे उद्या पाहण्यामध्ये आपल्याला जास्त इंटरेस्ट येणार आहे, कारण कोण कोणाला बाद करणार हे पाहणं खरंच उत्सुकता आहे, त्याच्यामध्ये उत्सुकता ताणली गेलेली आहे. तर उद्या तुम्ही नक्की हा भाग बघा, उद्याचा भाग खरंच इंटरेस्टिंग असणार आहे. आणि या सगळ्यामध्ये आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ऑडियन्सचं सहकार्य मिळालं तरच आपला हा चॅनल ग्रो होणार आहे. आणि हा चॅनल ग्रो होण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.